नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर प्रेक्षकांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्टार प्रवाहवरील मालिकांमधील अभिनेत्यांची संपत्ती नेमकं किती आहे. चल चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मला पहिल्यांदा कमेंट करून सांगा की तुमच्या आवडत्या अभिनेत्याचं नाव काय आहे. पटकन कमेंट करा सर्वांनी की तुमच्या आवडता अभिनेता कुठला आहे स्टार प्रवाह वाहिनीवरील. तर मित्रांनो, अर्जुन ठरलं तर मग या मालिकाचा अर्जुन जो आहे त्या अर्जुनची संपत्ती किती आहे हे आपण बघणार आहोत. तर अर्जुनची संपत्ती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अर्जुनची संपत्ती आहे दहा करोड. त्यानंतर ठरलं तर मग या मालिकेतील दुसरा अभिनेता आपण बघणार आहोत. तर दुसरा मालि दुसरा अभिनेता जो आहे तो चैतन्य, म्हणजेच ठरलं तर मग मालिकेतील चैतन्य. तर चैतन्याची संपत्ती आहे सहा करोड. तिसरा अभिनेता आहे यश, आई कुठे काय करते मधला यश. यशची एकूण संपत्ती आहे आठ करोड. चौथा अभिनेता आहे सागर, प्रेमाची गोष्टमधील सागर. सागरची संपत्ती आहे नऊ करोड. नंतरचा अभिनेता आहे मिहीर, प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मिहीर. मिहीरची संपत्ती आहे सतरा करोड. त्यानंतरचा अभिनेता आहे राघव, लग्नाची बेडीमधील राघव. तर राघवची संपत्ती आहे दहा करोड. त्यानंतर आहे अक्षय, मुरंबामधला अक्षय. तर अक्षयची संपत्ती आहे अकरा करोड. त्यानंतर आकाश, आकाश म्हणजेच शुभविवाह मालिकेतील आकाश, त्याची संपत्ती आहे सात करोड. अधिराज म्हणजेच आपला जयदीप, सुख म्हणजे नक्की काय असतं मधील, त्याची संपत्ती आहे बारा करोड. अद्वैत म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनीमधला आपल्या सर्वांचा लाडका अद्वैत, त्याची संपत्ती आहे पंधरा करोड. राहुल, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील अद्वैतचा लहान भाऊ म्हणजेच राहुल, राहुलची संपत्ती आहे नऊ करोड. ऋषिकेश, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील ऋषिकेशची संपत्ती आहे तेरा करोड. राया, येड लागलं प्रेमाचं मालिकेतील फेमस ॲक्टर राया, रायाची संपत्ती आहे सहा करोड. सत्या, आपली माणसं सॉरी साधी माणसं या मालिकेतील सत्याची संपत्ती आहे बारा करोड. मल्हार, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील मल्हारची संपत्ती आहे सोळा करोड.
अंकुश फ्रॉम अबोली. अबोली मालिकेतील अंकुशची संपत्ती आहे अठरा करोड. युवराज, पिंकीचा विजय असो या मालिकेतील युवराजची संपत्ती आहे दहा करोड. अथर्व, शुभविवाह मालिकेतील अथर्वची संपत्ती आहे पाच करोड. अभिजित, शुभविवाह मालिकेतील अभिजितची संपत्ती आहे सात करोड. सोहम, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील सोहमची संपत्ती आहे सहा करोड. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचा यातील कुठला आवडता अभिनेता आहे ते देखील कळवा.